दादरच्या शिवसेना भवन परिसरामध्ये ठाकरे सेनेचे अनोखे बॅनर लागल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. समीकरण बदलणार, पुन्हा येणार ठाकरे सरकार अशा आशयाचे बॅनर लागलेले होते. ठाकरे सेना मनसे युतीच्या चर्चा सुरू असताना ठाकरे सेनेची अशा आशयाची बॅनरबाजी सुद्धा पाहायला मिळाली आहे. दादरमधील शिवसेना भवन परिसरामध्ये ठाकरे सेनेचे अनोखे बॅनर्स पाहायला मिळालेले आहेत, जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय. पुन्हा येणार ठाकरे सरकार अशा आशयाचे बॅनर्स यावेळी लागलेले पाहायला मिळाले.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक पक्ष तयारी करत असताना ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातल्या चर्चा देखील अनेक दिवस आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यातच आज शिवसेना भवनासमोर अनोखे बॅनर शिवसेनेच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत आणि याच बॅनरवरती उल्लेख आहे तो म्हणजे सूत्र जुळणार, महाराष्ट्राची चित्र बदलणार, महाराष्ट्राच्या राजकारणात काही वर्षात समीकरण बदलणार. म्हणजेच काय तर गेल्या काही वर्षांपासून सत्तांतर झालं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे सरकार येणार असल्याचा जो विश्वास कार्यकर्ते, नगरसेवक, त्यासोबतच पदाधिकारी, नेत्यांमध्ये आहेच. परंतु आता सध्या महापालिका निवडणूक आहे आणि या अनुषंगाने ठाकरे बंधू एकत्र येणार संदर्भातल्या अनेक चर्चा ह्या रंगलेल्या असताना या बॅनरच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याचीच अनुभूती देण्यात येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्या बॅनरवरती सूत्र जुळणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे आणि काही वर्षात समीकरण बदलून पुन्हा एकदा ठाकरे सरकार या सत्तेवरती येणार असल्याचा विश्वास या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त केलेला असताना अनेक नेते मंडळी यांनी देखील या युती संदर्भातलं भाष्य आहे ते केलेलं आहे. त्यातच शिवसेनेच्या माध्यमातून एक पाऊल पुढे जाऊन या युती संदर्भातल्या अनेक नवीन नवीन ज्या भाष्य येत असताना या बॅनरच्या माध्यमातून अनेक चर्चा या ठिकाणी रंगल्या असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तरी हा शिवसेना भवनासमोर लागलेला बॅनर असून शिवसेनेच्या माध्यमातून युती संदर्भातल्या या ठिकाणच्या सर्व ज्या घडामोडी आहेत त्यांना कुठेतरी एक पाऊल पुढे टाकतानाचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. श्रीकांत खरासह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.